नमस्कार, आम्ही या ठिकाणी शाहीर तिलक शाहीर सम्राट बापूराव विभुते यांच्या घरी आलेलो आहे. सर, आमचे आदरणीय प्रकाश खांडगे सर यांचं पुस्तकाचं काम सुरू आहे. सर, आपण कशासाठी सांगलीचा दौरा सुरू केला आहे?
मी लोकरंगनायक नावाचा प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि महाराष्ट्रातील प्रमुख लोककलावंत जे आहेत त्यांच्यावर त्यांचं चरित्रलेखन करतो आहे. त्यासाठी शाहीर बापूराव विभुते यांचं चरित्रलेखन करण्यासाठी मी आज या ठिकाणी त्यांचं जे गाव आहे बुधगाव तिथे आलेलो आहे. माझ्यासोबत अवधूत शाहीर अवधूत विभुते आहेत, त्यांचे चिरंजीव शुभम विभुते आहेत. शाहीर बापूराव विभुते यांचं जे काम आहे ते अतिशय देदीप्यमान आहे, कारण त्यांनी केवळ सामाजिक शाहिरी केली नाही तर पौराणिक शाहिरी केली, राष्ट्रीय शाहिरी केली, ऐतिहासिक शाहिरी केली, शाहिरीची परंपरा पुढे चालवली. शाहीर पुण्याच्या शाहीर संस्थेचे ते आधारस्तंभ होते, प्रमुख होते आणि त्यांचा आणि माझा अतिशय जवळचा परिचय होता, कारण I N टीच्या पंढरपूरच्या भक्तिसंगीत महोत्सवात शाहिरांनी पांडुरंगाचा पोवाडा गायला होता आणि तो अजूनही माझ्या स्मरणात आहे. तर अशा प्रकारचे बापूराव विभुते ज्यांनी जपानचा दौराही केलेला आहे आणि आपल्या मुलांना शिक्षण दिलेलं आहे, तर त्यांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो या कुटुंबाचे.
धन्यवाद.
धन्यवाद सर. सर आपल्याकडे आलेले आहे. सरांचं मोठेपण खूप आहे, म्हणजे लोककला अकादमी असेल, मुंबई विद्यापीठातला मराठी विभाग असेल, तर सर आपल्याकडे आल्यानंतर काय वाटतंय?
हां. छान वाटलं आमच्या वडिलांच्याबद्दल परत एकदा त्यांच्यामार्फत त्या स्मृतींना सगळ्या उजाळा मिळतो आहे आणि त्याच्यातून आम्हाला या उजाळ्यामुळं आम्हालाही प्रेरणा परत कार्य करायला मिळणार आहे.
हां, मग खांडगे सरांनी घरी भेट दिल्यामुळं आणि त्यांच्यावर पुस्तकामध्ये जे विविध लेख आहेत त्याच्यामध्ये विविध ले कलावंतांचे, काळूबाळूंचा जसा असेल तसा आपल्या बापूसाहेब विभूतेंचा पण आहे.
हां. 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 हो, हो.
मग तुम्ही खूप सुंदर माहिती देत आहे.
हो, हो. हो.
सर आल्यानंतर काय वाटतं हे विचारतोय.
छान वाटतं सरांनी आल्यामुळं.
बरं बरं बरं. या ठिकाणी एक शेवटची प्रतिक्रिया आपण घेऊया. खरं तर शाहीर बापूसाहेब विभुते यांचे अत्यंत जवळचे पटशिष्य आणि सध्या महाराष्ट्राला राष्ट्रीय शाहिरीमध्ये आपल्या स्वतःचा एक वेगळा नावाचा ठसा उमटवणारे या ठिकाणी देवानंद माळी शाहीर आमचे आदरणीय गुरु, त्यांनी आपण सर आता आलेले आहेत, तुम्ही अनेक ठिकाणी सरांच्या बरोबर काम करताय, कसं वाटतंय?
प्रथमतः मी आम्हाला असणारे गुरुतुल्य, मातृतुल्य, ऋषितुल्य असे आदरणीय बाबा आम्ही ज्यांना म्हणतो की डॉक्टर प्रकाश खांडगे सर की आणि तो लेख करणार आहे संग्रह, त्याच्यामध्ये माझे गुरुजी शाहीर सम्राट, शाहीर विशारद, शाहीर तिलक बापूसाहेब विभुते.
हां,
मी मला वाटतं की जवळजवळ मी एकोणीसशे ब्याऐंशीचा शिष्य त्यांचा.
हो,
हां, एकूण शिष्य होते बासष्ट, त्याच्यामध्ये माझा साठावा नंबर आहे.
हां, हो,
आणि खरं तर खांडगे सरांनी जो उपक्रम घेतलेला हातामध्ये लोकनायक लोकरंग, आणि त्याच्यामध्ये मा माझे गुरुजी त्यांचा लेख येणार आहे, त्यांची माहिती येणार आहे आणि पुन्हा जुन्या आठवणी आम्हाला पुन्हा आम्हाला वाचायला मिळणार आहेत.
हो. हो.
नवीन त्यांनी केलेले विषय असतील, पोवाडे असतील, गाणे असतील, वगनाट्य असतील, नाटकं असतील किंवा पाळणे असतील, शाहिरी फटका असेल आणि सगळ्याचा संग्रह करून एक जुनी आठवण पुन्हा नव्याने येते काय, त्याच्याबद्दल खूप आम्हाला आज आनंद होतो आहे की आदरणीय Khandge sir, doctor Prakash Prakash Khandge sir इथं अगदी प्रत्यक्षामध्ये बुधगावमध्ये येऊन आमच्या गुरूंच्या घरामध्ये येऊन आणि माझे गुरुबंधू शाहीर बा अवधूत विभुते यांच्याकडून अतिशय मार्मिक अशी माहिती घेऊन ते आता ते छपाई करून त्याचं पुस्तक रूपामध्ये आम्हाला पाहायला मिळेल.
हो. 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 हां.
कधी आम्हाला पाहायला मिळते याची आम्हाला उत्कंठा लागलेली आहे.
इथं हो.
खरं तर आम्ही किती धन्यवाद द्यावे डॉक्टर प्रकाश खांडगे खांडगेंना, थोडे कमीच आहेत आणि त्यांचं असं अनमोल असं काम त्यांचं चालू आहे.
हो.
त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि वैयक्तिक गुरु म्हणून गुरुवर्य, गुरुतुल्य, ऋषितुल्य असे माझे गुरुजी बापूसाहेब विभुते यांच्या पूर्ण परिवाराच्या वतीनं आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खांडगे सरांना.
हां. हां सर धन्यवाद. एकच मिनिट फक्त आपल्याला विचारायचं आहे की आपण आपल्या शाहिरीमध्ये इतकं जीव तोडून काम करताना आपल्या गुरुला पहिल्यांदा वंदन करता आणि या गुरुचं एवढं मोठेपण सांगता, फक्त त्या शाहिरांच्या विषयी थोडंसं मला सांगा.
तसं तसं बघायचं म्हटलं तर मी ब्याऐंशीपासून त्यांचे माझा परिचय की ज्याला आपण गुरुकुल पद्धत म्हणतो पूर्वी होती हां, आणि अठ्ठावीस वर्ष मी माझ्या गुरूंच्या पाठीमागं सूर धरला, ताल धरला, ठेका धरला, अनेक दौरे केले.
हां.
मग ज्या मुंबई अपना उत्सव असेल किंवा ना पश्चिमाला असेल किंवा ना गुजरातचा दौरा असेल, आंध्रचा दौरा असेल, तामिळनाडूचा दौरा असेल, कित्येक दौरे मी त्याच्यासोबत केले आहेत.
त्यांच्याबरोबर. हां.
मी मीच केले नाहीत तर माझे गुरुबंधू बापूसाहेबांचे, माझ्या गुरूंचे थोरले चिरंजीव शाहीर सम्राट अवधूत विभुते ते त्या काळात होते काय.
हो.
आणि मग असा आमचा सगळा परिवार असायचा त्या काळात असायचा.
हम्म, हम्म.
आणि मग त्यांची धाटणी, त्यांचा आवाज, त्यांचा रुबाब, त्यांचा आवेश, त्यांचा जोश आणि मग सादरीकरणाची ती पद्धत ती आगळी वेगळी होती की असा शाहीर, शाहिरीमधला सम्राट असा पुन्हा नाही होणार असं म्हणावं लागेल आपल्याला.
वा, खूप सुंदर. महाराष्ट्रातल्या एका वेगळ्या धाटणीचं शाहिरी पद असणारे आणि अशी रचना असणारे अशा शाहिरांचा परिचय आपण खूप सुंदर.
आणि म्हणून मी म्हणतो, गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविना दैवत नाही तुझे.
वा वा.
भरपूर ओळी आहेत.
हो हो हो.
धन्यवाद.
खूप खूप सुंदर.